तर रविवारची सुट्टी 4 ऑक्टोबर आणि ते पाहू शकता रंग खेळात गुंतले आहेत बच्चे कंपनी आणि ते सुरुवात झाली आहे ब्लॉगिंग करायला. तर पहा मित्र मित्रांची कशी गंमत जम्मत रंगलेली आहे मस्तपैकी. आणि इथे निशाणा लावायचं चाललेलं आहे. सुट्टी म्हटलं की ऑक्टोबर महिना आला की मुलांच्या सहामाही परीक्षा चालू होतात. आणि रविवारचा दिवस असा असतो की त्यांना तो मनसोक्त खेळायला आणि एन्जॉय करायला भेटतो. तर दुपारचे वाजले आहेत 4 आणि ते हे आमचे चिरंजीव आणि त्यांचं इंडुकलं पिंडुकलं मित्र आलेलं आहे आणि त्यांची चालली आहे गंमत जम्मत. तर पहा कसं काय आहे ते. आणि त्या मित्राने आणली आहे गण. आणि त्या गाड्या दाखव. काय गिफ्ट, काय दिलं मित्राला? मित्राला काय आणलं? हा बोल, काय दिलं तू मित्राला?
हे सगळे त्याला ॲव्हेंजर्सचे गाड्या आवडतात ना. तरी पहिली ती थॉरची गाडी. तर थॉरची गाडी त्याला आवडायची ना.
अच्छा.
थॉर की भी आहे.
अच्छा, और?
तर ते हे ब्लॅक मॅन बॅटमॅनची गाडी आहे.
ओके, बॅटमॅनची गाडी, वाव.
ब्लॅक
थॉरची गाडी आणि काय रे थॉर, बॅटमॅन, अरे बापरे, स्पायडरमॅनची गाडी.
स्पायडरमॅनची गाडी.
मग ही फ्रेंडला गिफ्ट दिली तू?
हा.
Okay, thank you. तर इंडुकली पिंडुकली बच्चे कंपनी असे काही गाड्यांची नावं सांगतात जी आयुष्यात आपण कधी ऐकली नसतील. तर अशा छान छान गाड्यांची नावं आणि काय काय ॲव्हेंजर वगैरे काय काय असतं, त्यांचं विश्व त्यांच्यातच ते खुश असतात. आणि असा असतो आमच्या घरी रविवार कधीतरी असं मुलांबरोबर पण वेळ घालवायला मला पण खूप मजा येते, त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करायला. मला मुलांबरोबर खेळायला खूप आवडतं, गप्पा गोष्टी करायला खूप आवडतं. आणि खरंच मुलांसारखं निरागस प्रत्येक मोठ्यांनी राहिलं तर घरामधली वादविवाद, भांडणं तंडणं सगळंच संपून जात असतं. मुलं विसरून जातात भांडणं तंडणं आणि पुन्हा प्रेमाने एकत्र खेळतात. तर हा एक गुण लहान मुलांकडनं शिकणं फार गरजेचं आहे. पहा कशा गाड्यांची नावं अगदी. आणि ही बंदूक, कसली बंदूक? बंदूकचं नाव काय? नर्व गन बंदूक. तर हे असं काही ते चाललेलं असतं. आणि संडेचा दिवस असा असतो, तुमच्या घरात पण बच्चे कंपनी असतील तर नक्कीच हा अनुभव तुम्हाला पण येत असेल. बाहेर कुठे जायला नाही भेटलं तर मग मुलं अशी घरामध्ये आपला खेळ खेळत असतात. चला.
हा खेळायचा दिवस. चला.
आणि इथे आम्हाला भेटला आहे प्रोजेक्ट, ते म्हणजे सोलार कुकरचं. आणि रात्रीचे वाजले आहेत 10:30 आणि आम्ही हा सोलार कुकर बनवायला घेतला आहे. त्यासाठी आम्हाला साहित्य लागलं आहे फूड पेपर, म्हणजे ते सिल्वर पेपर, एक डब्बा, कार्डबोर्ड, कैची, गम. आणि हे सगळं जुळवता जुळवता रात्रीचे 10:30 11 वाजले. फायनली आम्हाला सोलार कुकर बनवून झालेला आहे. अर्धा एक तासाच्या प्रयत्नानंतर यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून पाहून आम्ही हा सोलार कुकर बनवला आहे. आतमध्ये फूड पेपर लावलेला आहे, सिल्वर पेपर. आणि तुम्ही पाहू शकता हा आमचा तयार झाला आहे सोलर कुकर. आणि अशा प्रकारे हा प्रोजेक्ट घेऊन आता उद्या जायचा आहे आम्हाला शाळेत. आणि सोलार कुकर बनवून झालेला आहे. थोडं बरंचसं प्रयत्न केल्यानंतर तो कार्डबोर्ड त्याला चिटकतच नव्हता. बऱ्याच वेळा आम्ही तो काढला तर ते प्लॅस्टिकवरती चिटकत नव्हता. खूप वेळ त्याला ते चिटकून धरावं लागायचं. चला तर आमचे चिरंजीव काही माहिती सांगत आहे सोलार कुकरबद्दल, त्याला काय माहिती आहे ते पहा.
हे मी बनवलं आहे एक सोलार कुकर, जे आम्हाला शाळेमधनं ह्याचा प्रोजेक्ट दिलेला आहे. सोलार कुकर बऱ्याचशा गावांमध्ये पण यूज करतात. आणि सोलार कुकर ह्याचा रंग काळा का असतो मी तुम्हाला सांगतो. कारण की जे सूर्याची किरणे असतात त्याच्यामुळे ते सूर्याची किरणे याला हे करतात ना डिझर्व, म्हणून ह्याचा रंग काळा असतो. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये काय पण शिजायला ठेवणार ना सूर्याच्या समोर, आणि ते जे झाकण दिसतंय ते त्याच्यावर ठेवायचा, ट्रान्सफॅट आहे ते, त्याला ठेवलं तर ते माशी पण नाही जाणार, काही पण नाही होणार. तुम्ही इझिली तुम्ही कुठं पण बघायला जाणार ना तर तुम्हाला सोलार कुकर कोणत्या पण गावात भेटेल. त्याचं जे हे आहे ना, हेला बोलतात ते ट्रान्सपॅरंट ते आहे झाकण. तुम्ही आतमध्ये काही पण शिजायला ठेवू शकता आणि ते.